मनीषा माने हिला जामीन मंजूर झाला. जामीन मंजूर झाल्यानंतर जे दोषारोपपत्र आम्ही अवलोकन केलं त्यात आम्हाला असं आढळलं की ते दोषारोपपत्राबरोबर C D R आणि टॉवर लोकेशन दाखल केले तपास अधिकाऱ्याने, परंतु तपास अधिकाऱ्याने फक्त चार दिवसाचे C D R tower location दाखल केले. ते डॉक्टर शिरीषचे आणि बाकी फिर्यादीचे उमा वळसंगकर यांचे दाखल केले. आणि डॉक्टर शिरीष सरांचा ज्यावेळेस आम्ही सखोल अभ्यास केला त्या टॉवर लोकेशनचा, त्याच्यामध्ये आम्हाला असं आढळलं की सोळा ते अठरा या दोन तारखेदरम्यान एका मोबाईलवरनं दहा वेळा त्यांचं संभाषण झालेलं आहे आणि एक एस एम एस, आणि त्या संभाषणाचा कालावधी जो होता तो तसा मोठा होता. त्यामुळे आम्हाला थोडासा तिथे संशय वाटला की बाबा ह्या अनुषंगाने आपल्याला बचाव दृष्टीने काय घेता येईल का. त्याच्यानंतर पुन्हा दुसरी गोष्ट अशी होती की एक साक्षीदार आहेत पी राऊत म्हणून, तर त्यांच्या स्टेटमेंटमध्ये असं होतं की डॉक्टर शिरीष वळसंगकरांनी साधारणपणे आठ पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान सुसाईड केली. त्याच्या अगोदर म्हणजे आठ ते आठ बत्तीस आठ तीस दरम्यान त्यांचे तीन संभाषण झाले. मग त्यांचं त्यांचं आणि तो मोबाईल नंबर जे दहा वेळा कॉलिंग झाले होते याचं सी डी आर आणि टॉवर लोकेशन तपास अधिकाऱ्यांनी दोषारोपपत्रासोबत दाखल केलेलं नव्हतं. आणि त्या व्यक्ती नेमक्या दिवशी किती कुठे होत्या, आणि जर समजा दोन दिवसात जर एवढे मोठे कॉल झाले असतील तर मागच्या पाच महिन्यात किती कॉल झाले असावेत, याचा आमच्या बचावाच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय होता तो. आणि तसेच या त सरकार पक्षाच्या म्हणण्याप्रमाणे डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी डिसेंबर दोन हजार चोवीसपासून हॉस्पिटल जॉईन केलं होतं आणि तेव्हापासून या मनीषा मुसळे आणि डॉक्टर यांच्यामध्ये थोडीशी वितुष्टता आली होती. तर मग डिसेंबरपासूनची एप्रिलपर्यंतची परिस्थिती काय, त्यांच्यात काय संभाषण झालेत का, याचा आम्हाला बचावाच्या दृष्टीने काय उपयोग करून घेता येईल का, या सगळ्या अनुषंगाने आम्ही न्यायालयात एक अर्ज दाखल केला की हे डॉक्टर शिरीष वळसंगकर, पुन्हा उमा वळसंगकर, अश्विन वळसंगकर, सोनाली वळसंगकर, नेहा फडके आणि पुन्हा साक्षीदार ती पी राऊत आणि तो एक मोबाईल नंबर जे दहा कॉल झाले दोन दिवसात, या सगळ्यांचे डिसेंबर दोन हजार चोवीस ते एक मे दोन हजार पंचवीस या कालावधीतील टॉवर लोके सी डी आर आणि टॉवर लोकेशन न्यायालयात सादर करावेत. त्याचं मुख्य कारण म्हणजे आत्ताच का करावेत, तर या मोबाईल कंपन्यांच्या नियमाप्रमाणे विशिष्ट कालावधीनंतर म्हणजेच एक ते दीड वर्षानंतर हा डाटा ॲटोमॅटिक डिलीट होतो आणि ह्या खटला चालण्यास विलंब लागणार आणि भविष्यात ते आम्ही मागू शकणार नाही. त्यामुळे आता आम्ही ते ॲप्लिकेशन केलं कोर्टासमोर की हे आम्हाला आमच्या बचावाच्या दृष्टीने गरजेचं आहे, त्यामुळे आम्ही त्याची मागणी केली. त्या आमच्या अर्जाच्या मागणीवरती सरकार वकिलांचं म्हणणं मागवलं गेलं, सरकार वकिलांनी हरकत घेतली, तसेच तपास अधिकाऱ्यांनी देखील त्यांचं म्हणणं मागितलं आणि तपास अधिकाऱ्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही जे सात नंबर जे मेन्शन केले होते अर्जामध्ये ते मिळवण्याकरता ते त्यांचा पत्रव्यवहार चालू आहे, पण त्यांना किती वेळ लागणार, काय वेळ लागणार हे काय त्यात नमूद नव्हतं. मग याच्यावर सविस्तर युक्तिवाद न्यायालयात झाला आणि न्यायालयात आम्ही युक्तिवाद करताना हेच सांगितलं की आम्हाला बचाव करण्याचा प आम्हाला अधिकार आहे आणि आमच्या बचावाच्या दृष्टीने जे अभिलेखावर पटलावर दिसतं की बाबा हे दोन विशिष्ट कॉल वेगळ्या जे आहेत यांचं ड्युरेशन जास्त आहे आणि सलग कॉल आहेत, तर या अनुषंगाने यांचे चार महिन्याचे tower location C D R जर रेकॉर्डर आले तर निश्चित आम्हालासुद्धा कोणता तरी बचाव घेता येईल, आमची बाजू आम्हाला मांडता येईल. त्यामुळे ते सादर करण्याचा आदेश देण्यात यावा आणि तसा जर आदेश झाला तर तपास म्हणजे सरकार पक्षाला त्याचं कुठलीही हरकत असण्याचं कारण नाही आहे, त्यांना कुठली अडचण नाही आहे. या गोष्टी पटवून सांगितल्या. उच्च न्यायालयाचे निवाडे सादर केले. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद न्यायालयाने ऐकला आणि न्यायालयाने असा आदेश पारित केला की डिसेंबर दोन हजार चोवीस ते एक पाच दोन हजार पंचवीस या कालावधीतील डॉक्टर शिरीषसह हे सात जणांचे ज्या दोन मोबाईल नंबरचा डाटा ऑलरेडी दाखल केलेला नाही आहे अजूनपर्यंत तरी, त्या दोन नंबरचा आणि प हे डॉक्टर शिरीष यांचा पाच जणांचा, एकूण सात जणांचा या पाच महिन्याचा सी डी आर आणि टॉवर लोकेशन अभिलेखावर दाखल करा एक सतरा एक दोन हजार पंचवीस सव्वीसपर्यंत पुढील तारखेपर्यंत आदेश करण्याचा दाखल करण्याचा आदेश संबंधित नोडल कंपन्यांना दिलेला आहे न्यायालयाने.
म्हणजे ते पी राऊत जे म्हणता तुम्ही, ते पी राऊत नेमकं आहेत कोण, त्यांच्यावरती कॉल ड्युरेशन जे झालेलं आहे आणि आत्महत्या करण्या अगोदर जे आहे वळसंगकर यांची आत्महत्येचं टायमिंग जे दाखवतं साडेआठ साडेआठच्या नंतर आठ चाळीस नंतर, तर त्याच्या अगोदर त्या पी राऊतचे तीन कॉल आले, त्याच्या अगोदर देखील लॉंग ड्युरेशनचे कॉल आहेत. तर हे पी राऊत नेमकं कोण आहे आणि त्याचा त्या साक्षीदार म्हणून नोंद आहे आणि त्या साक्षीदारचाच त्याचा कॉल डिटेल्स आता तुम्ही मागितलेला आहे, तर काय आहे नेमकं?
आता साक्षीदार राऊत यांचे एक्झॅक्ट तीन कॉल मरणाच्या पूर्वीचे आहेत, म्हणजे त्याच्यानंतर एक फिर्यादीचा कॉल झाला आहे, परंतु हे तीन कॉल ते जे साक्षीदार आहेत ते त्यांचे असिस्टंट आहे डॉक्टर साहेबांचे. आणि आम्ही न्यायालयात तेच सांगितले की बाबा हे असिस्टंटला तीन कॉल करण्याचं काय कारण असू शकतं की बाबा ह्याची निश्चित माहिती मिळायला पाहिजे. आणि बाकीचे दहा कॉलचं ड्युरेशन सांगितलं तर ॲक्च्युली ती व्यक्ती कोण होती हे आम्हाला माहीत नव्हतं, परंतु दोन दिवसाचा सी डी आर दाखल केला होता डॉक्टर साहेबांचा, त्याच्यावरून तो नंबर आम्हाला मिळाला आणि त्या मोबाईल नंबर आम्ही फक्त ॲप्लिकेशनमध्ये दिला होता की ह्या मोबाईल नंबरसुद्धा आम्हाला पाच महिन्याचा सी डी आर मिळाला पाहिजे. आणि पोलिसांनी जे म्हणणं दाखल केलं त्यात असं आलं की तो नंबर जो आहे तो आर राऊत या व्यक्तीचा आहे.
मग ते आर राऊत व्यक्तीचं सुद्धा आम्हाला टॉवर लोकेशन पाहिजे, सी डी आर पाहिजे, अशी आमची मागणी होती. आणि नंतर आम्हाला असंही कळतं की त्या दोघी ते दोन व्यक्ती जे आहेत ते नातेसंबंधातले आहेत.
म्हणजे दोन संशयित तुम्हाला असं वाटतंय आणि दोन ह्या संशयितांचा तुम्ही पूर्ण डिटेल्स डाटा मागितलेला आहे.
नाही, संशय नाही, आम्हाला आमच्या बचावाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत की आ बाकीच्या शक्यता काय आहेत. आज आमच्यावर आरोप आहे की आमच्या त्रासामुळे आत्महत्या केली, परंतु हे कॉल डिटेल जर बघितलं तर आम्हाला दुसरी शक्यता न्यायालयासमोर भविष्यात मांडता येईल की कदाचित कुणाच्या त्रासामुळे झाले किंवा काय झाले नेमके काय, त्या शक्यतेकरिता आम्ही मागवलेलं आहे.